नमस्कार मित्र हो, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर सृष्टी मोरे, कोल्हापूर Srushti Astro Gurukul मधून बोलते. स्वाती नक्षत्रामध्ये रवीचं आजचे भ्रमण झालेलं आहे. 24 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी स्वाती नक्षत्र प्रथम चरणामध्ये रवीचे भ्रमण झालेले आहे. स्वाती नक्षत्र अर्थात राहूचे नक्षत्र आहे. तूळ रास ही सुद्धा वायुतत्वाची आणि शुक्राची रास आहे. याचा नवमांश जो येतो तो मंगळ येतो प्रथम चरणाचा. तर शुक्र, राहू आणि मंगळ असे कॉम्बिनेशन हे एक महिना भ्रमणामध्ये प्रत्येकावरती वेगवेगळ्या पद्धतीनं परिणाम करू शकते. स्वाती नक्षत्रातला राहू अधिक मंगळ कोर्ट कचेरीच्या संदर्भातल्या लिटिगेशन्स होण्यासाठी मदत होईल. काही वादविवादात्मक घटनासुद्धा घडू शकतील, काही त्रासदायक घटना घडू शकतील. संयुक्तपणे काही गोष्टी विषय करिअरसाठी चांगले राहील. कायदे, निर्णय, व्यापार वाढ होण्यासाठी सुद्धा चांगले आहे. तसं काही सकारात्मक बदल आणि नवीन करार वगैरे होण्याची शक्यता आहे. यश आणि इतर गोष्टीसाठी कॅश म्हणजे पैसा या संदर्भातले सुद्धा काही लिटिगेशन्स होण्याची शक्यता आहे. तसेच काही जणांचे पार्टनरशिपचे वादविवादसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये 12 राशींना काही कसे परिणाम मिळतील हे थोडक्यात पाहूया. पण याच्यासाठी अर्थातच हे ढोबळमानानं सुद्धा मांडलं जाईल, कारण प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये त्याचं भ्रमण कसं आहे त्यामुळे थोडंसं वेगवेगळा अनुभव येऊ शकतो. परंतु त्यातल्या त्यात ढोबळमानाने मेष राशीला करिअरमध्ये धाडसी निर्णय घ्यावे लागतील. पार्टनर्स बरोबर मतभेद होण्याची शक्यता आहे. सरकारी कामामध्ये गती मिळण्याची शक्यता आहे. वृषभ राशीला उच्च शिक्षण आणि परदेशामध्ये प्रवास करण्याची संधी किंवा परदेश गमन करणार असाल तर त्यामध्ये यश मिळेल. कायदेशीर कागदपत्रे योग्यरित्या तपासण्याची गरज आहे. गुरु वरिष्ठांशी नम्रता ठेवण्यासाठी योग्य राहील. मिथुन राशीला कर्ज, कर, विमा संदर्भातील लाभ होण्याची शक्यता आहे. गुप्त प्रोजेक्ट यशस्वी होतील. पार्टनरच्या आर्थिक विषयामध्ये सावधता बाळगण्याची गरज आहे. कर्क राशीसाठी विवाह या विषयात सकारात्मकता मिळेल. व्यावसायिक भागीदारीमध्ये फायदा होईल. संबंध टिकवण्यासाठी संवाद वाढावे आणि योग्य ते निर्णय घ्यावे. सिंह राशीला नोकरीमध्ये मतभेद होऊ शकतात. नोकरीमध्ये नेते काही लोकांच्या नोकरीमध्ये यश मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. आरोग्य, रक्तदाब, पित्तविकाराचा त्रास होऊ शकतो. स्पर्धेमध्ये विजय होऊ शकतो.
कन्या राशीला संतान सुख आणि प्रतिभामध्ये त्यांच्या वाढ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये योग्य भावना वाढू देऊ नका. थोडेसे निर्णय योग्य असावे. क्रिएटिव्ह कामामध्ये यश आणि मानसन्मान मिळण्याची शक्यता आहे. तूळ राशीला घर, वाहन, प्रॉपर्टी यामध्ये प्रगती आहे. कुटुंबामध्ये निर्णय तुमच्या हातामध्ये राहतील. ग्रहकलह टाळा, धैर्य ठेवा. वृश्चिक राशीला महत्त्वाचे आणि करार, डील, कायदेशीर लेखन, मीडिया, मार्केटिंगमध्ये चमक, वाहन आणि या गतीमुळे जखम म्हणजे थोडीशी जोखीम जी आहे ही जोखीम टाळावी. निर्णय नीट घ्यायला शिकले पाहिजे आणि त्यामुळे काही काही गोष्टीमध्ये मीडियामध्ये वगैरे त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. धनुराशीसाठी आर्थिक स्थैर्य, पगार, कमिशन वाढ, खर्चावर नियंत्रण गरजेचे आहे. कुटुंबासाठी चांगला काळ आहे. मकर रास, व्यक्तिमत्व व प्रतिष्ठा वाढते. नेतृत्व गुण चांगले झळकतील आणि युगोमुळे थोडेसे लोक दुरावतील, त्यामुळे युगो थोडासा कमी करा. कुंभ राशीसाठी बघूया. शत्रूवरती विजय मिळेल. कोर्ट केस वादामध्ये सकारात्मक बाजू राहील. झोप व मानसिक शांतता राखा, त्याची काळजी घ्या. मीन राशीला मित्रांचा मजबूत पाठिंबा राहील. नवीन व्यवसाय प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी शुभ आहे. नफा विभागणी स्पष्ट ठेवण्याची गरज आहे. विशेषतः स्वातीचे नक्षत्र असल्यामुळे, म्हणजे राहू आणि मंगळ असल्यामुळे थोड्याशा तडजोडी किंवा कायदेशीर गोष्टी ह्यांना किंवा थोडेसे मतभेद होण्याची शक्यता किंवा व्यापारातले मतभिन्नता आहे, या गोष्टींना थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या गोष्टी टाळायला शिकलं पाहिजे. योग्य निर्णय आणि शांतता मनाला थोडी घेतली पाहिजे. रवीचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणू शकता. राहूचा ओम राम राहवे नमः हा मंत्र म्हणू शकता. तसेच मंगळाचा मंत्र ओम अंग अंगारकाय नमः हा सुद्धा किंवा ओम भ्राम भ्रीम भ्रौं सह मंगलाय नमः असा सुद्धा मंत्र म्हणू शकता. अहंकार, राग, खर्च आणि कर्ज या गोष्टींशी थोडंसं काळजीपूर्वक तुम्ही संवाद साधा. पार्टनरशी संवाद साधत असताना काळजी घ्या आणि तुम्हाला हा महिना चांगल्या पद्धतीनं यश आणि फलदायी जावं ह्या शुभेच्छा. कोणाला ज्योतिष, वास्तू, न्युमरॉलॉजी, टॅरो कार्ड आणि या संदर्भातले ऑकल्ट सायन्समधले कुठलेही सब्जेक्ट असो, ते शिकण्यासाठी सृष्टी ॲस्ट्रो गुरुकुलमध्ये नेहमीच योग्य रीतीने, योग्य पद्धतीनं, सोप्या पद्धतीने मराठीमध्ये नोट्स शिकवले जातील. तर ते तुम्ही कोणाला शिकायचं असेल तर तुम्ही सृष्टी ॲस्ट्रो गुरुकुलला नक्की भेट द्या. त्याचबरोबर तुम्हाला कोणालाही कन्सल्टन्सी असेल किंवा माइंड प्रोग्रॅमिंग असेल, भीती, नैराश्य, वादविवादात्मक गोष्टी किंवा एखादा फोबिया असेल तर अशा सगळ्या गोष्टींना अगदी योग्यरित्या समुपदेशन केले जाईल. तर एक वेळ नक्की अवश्य भेट द्या आणि तुमचे आयुष्य घडवा. धन्यवाद.